रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आज आपण संत तुकाराम महाराज यांच्या माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया या अभंगातून माया, ब्रह्म आणि विनम्रतेचा आध्यात्मिक प्रवास कसा असतो हे समजून घेऊया. अभंगाच्या सुरुवातच अभंगाची सुरुवातच एका गहन अद्वैतवादी विधानाने होते. माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया. संत तुकाराम महाराज इथे स्पष्ट करतात की माया आणि ब्रह्म हे वेगळे नाहीत. आपण ज्याला माया म्हणतो तीच ब्रह्म आहे आणि तेच ब्रह्म मायेच्या रूपात प्रकट झाले आहे. याला ते अंग आणि छाया तयापरी, म्हणजे शरीर आणि त्याची सावली याप्रमाणे असे सुंदर उदाहरण देतात. जशी सावली शरीरापासून वेगळी नसते, पण ती शरीरही नसते, ती शरीरावर अवलंबून असते. तसेच माया ब्रह्मावर अवलंबून आहे. अद्वैत वेदांतानुसार माया म्हणजे ब्रह्माचे खरे स्वरूप झाकणारा एक भ्रम. ती पूर्णपणे सत्यही नाही आणि पूर्णपणे असत्यही नाही, पण ती द्वैताची जाणीव निर्माण करते. आपण आपल्या इंद्रियांनी जे जग अनुभवतो ती मायेचीच एक आभासी वास्तविकता आहे. याला आपण सूर्य आणि प्रकाशाच्या उदाहरणाने अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतो. प्रकाश हा सूर्याचीच अभिव्यक्ती आहे, तो सूर्यापासून वेगळा वेगळा नाही. त्याचप्रमाणे ही संपूर्ण सृष्टी, आपले भान, आपले शरीर, काळ, मन, बुद्धी हे सर्व ब्रह्माचीच अभिव्यक्ती आहे. ब्रह्म हे एकमेव खरे सत्य आहे, जे कधीही बदलत नाही, जे ज्ञान आणि अनंत आहे. माया ही ब्रह्माची शक्ती आहे आणि खरी समस्या मायेमध्ये नसून आपल्या आसपासच्या या भ्रमांशी असलेल्या आपल्या तादात्म्यामध्ये आहे, ज्यामुळे आपल्याला दुःख होते. मायेला नष्ट करायचे नाही, तर तिचे क्षणभंगुर स्वरूप ओळखून तिला अंतिम सत्य मानणे थांबवायचे आहे. पुढील ओळीमध्ये या संबंधाला अधिक दृढ करतात. तोडिता न तुटे, सरिता निराळी, लोटांगणा तळी हरपते. याचा अर्थ असा की माया आणि ब्रह्माचा संबंध इतका एकजीव आहे की त्यांना तोडण्याचा किंवा वेगळे करण्याचा प्रयत्न केला तरी ते शक्य नाही. माया ही माया ही ब्रह्माचीच आंतरिक शक्ती आहे. जसा धागा आणि त्यावर गुंफलेली माळ वेगळी करता येत नाही, तसं हे नातं आहे.
आणि इथेच अभंगाचा गाभा इथेच अभंगाचा गाभा येतो. लोटांगणातळी हारपते म्हणजे नमस्कार करताना, पूर्णपणे शरणागती पत्करताना माया हरवून जाते. हे केवळ शारीरिक नमस्कार नसून अहंकार विसर्जनाचे आणि ब्रह्माच्या अनुभूतीचे एक शक्तिशाली रूपक आहे. जेव्हा आपण पूर्णपणे शरण जातो तेव्हा आपला मीपणा, आपला अहंकार विरघळून जातो. अहंकार म्हणजे मीपणाची भावना, व्यक्तिमत्वाची भावना. हा अहंकारच आपल्याला वास्तविकतेची खोटी जाणीव देतो आणि भेदाची भावना निर्माण करतो, ज्यामुळे आपण अज्ञानात राहतो. अद्वैत वेदान्त सांगते की ईश्वर प्राप्तीसाठी अहंकाराचे पूर्णपणे विसर्जन आवश्यक आहे. जेव्हा मन आणि इंद्रिये मागे घेतली, म्हणजे त्यांना जर आपण आपल्या मनाला, इंद्रियांना आवर घातली ध्यानाद्वारे, तेव्हा अहंकार शेवटी विरघळून जातो. म्हणून लोटांगणातळी हारपते ही केवळ एक शारीरिक कृती नसून आत्मविसर्जनाची एक गहन क्रिया आहे. शरणागती ही निष्क्रिय कृती नसून ईश्वरी इच्छेला शरण जाण्याची एक सक्रिय कृती आहे. ही प्रक्रिया आपल्याला पूर्ण नियंत्रणाच्या भ्रमातून, म्हणजे आपले आपलं जे आहे कंट्रोल, आपलं जे नियंत्रण आहे, सगळ्या गोष्टींवर आपलं नियंत्रण आहे, हा जो भ्रम आहे या भ्रमातून मुक्त करते आणि शेवटी अहंकाराचे विसर्जन करते. याचा अर्थ असा की माया आणि ब्रह्माचे अद्वैत स्वरूप ओळखणे ही केवळ बौद्धिक समज नाही, तर शरणागतीच्या सक्रिय अभ्यासाद्वारे प्राप्त होणारा एक परिवर्तनकारी अनुभव आहे. यानंतर संत तुकाराम महाराज तिसऱ्या कडव्यामध्ये, तिसऱ्या ओळीमध्ये सांगतात, दुजे नाही तेथे बळ कोणासाठी, आणि ते आटी विचाराचे. जिथे दुसरे काहीच नाही, हे अद्वैताचे मूळ तत्व आहे. एकदा एकमेव शुद्ध अस्तित्व ओळखले की साधक आणि साध्य यांच्यातील भेदभाव संपतो. मग प्रयत्नांचा उपयोग कशासाठी हा प्रश्न निर्माण होतो. जेव्हा आपल्याला हे स्पष्ट होते की मी, तू, विश्व, परमात्मा सगळं एकच आहे, जेव्हा जप, तप किंवा बाह्य साधनांसारख्या द्वैतवादी प्रयत्नांची गरज कमी होते. अद्वैत वेदान्त शिकवते की ईश्वर तुम्हाला खेळवत नाही, ईश्वर स्वतःच खेळत आहे. अंतिम अनुभूती म्हणजे व्यक्तिगत आत्मा आणि वैश्विक चेतना यांच्यात कोणताही भेद नाही. म्हणजेच आत्मा आणि परमात्मा यांच्यात कोणताही भेद नाही.
मग उरते ती विचारांची तीव्रता किंवा आंतरिक चिंतनाची शुद्धता. याचा अर्थ आपल्याला समजूतदारपणाला आपल्या समजूतदारपणाला आणि चेतनेला परिष्कृत करण्याची आंतरिक प्रक्रिया सुरू होते. ही चेतना आसक्ती, सवयी आणि इच्छांपासून शुद्ध झाली पाहिजे. आता अद्वैतातील आत्मप्राप्तीचे तीन टप्पे आहेत. आपण कशा प्रकारे आत्मप्राप्ती करू शकतो? तर एक आहे श्रवण, दुसरं आहे मनन आणि तिसरं आहे निधिध्यासन. आता श्रवणमध्ये काय होतं? आता शिकवणीतून किंवा मार्गदर्शनाकडून मार्गदर्शकाकडून नवीन ज्ञान आत्मसात करणं. आपले जे गुरु आहेत त्यांच्याकडून नवीन ज्ञान जे आहे श्रवण करणं, आत्मसात करणं. मनन, मनन म्हणजे शिकवलेल्या ज्ञानावर विचार करणे, आपल्या सध्याच्या विश्वासांवर प्रश्न विचारणे, सत्याची सखोल समज शोधणे. इथेच विचारांची क्रिया सर्वात सक्रिय होते, जेव्हा आपणच आपल्याला प्रश्न विचारायला सुरुवात करतो. निधिध्यासन हा अंतिम टप्पा आहे, ज्यात विषय वस्तू भेद विरघळतो, ज्यामुळे शुद्ध जागृतीची स्थिती प्राप्त होते. हा द्वैतवादी प्रयत्नांचा अंत आहे. हा अभंग स्पष्टपणे सांगतो की मुक्ती ही बाह्य कृतीने प्राप्त होत नाही, तर आधीच अस्तित्वात असलेल्या सत्याच्या ओळखीने प्राप्त होते. प्रयत्न अज्ञान दूर करण्याचा आणि चेतना शुद्ध करण्याचा बनतो. आपण जे आधीच नाही ते बनण्याचा प्रयत्न करण्याऐवजी हा उलगडण्याचा मार्ग आहे, साध्य करण्याचा नाही. यानंतर अभंगाच्या शेवटच्या कडव्यात ओवीमध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे उंच वाढे उंचपणे, ठेंगणी लवणे जैसी तैसी. काय सुंदर लिहिलंय. इथे खऱ्या आध्यात्मिक उन्नतीचे वर्णन करतात. खरा उंच तोच जो अंतर्मुख आहे, म्हणजे खरी आध्यात्मिक उंची आंतरिक वाढ आणि विनम्रतेने दर्शवली जाते. ठेंगणी लवणे जैसी तैसी म्हणजे उंच दिसायचा आटापिटा करणं हे आध्यात्मिकतेच्या वरवरच्या प्रदर्शनावर किंवा खऱ्या आंतरिक परिवर्तनाशिवाय मोठे दिसण्याच्या प्रयत्नांवर टीका करते. तुकाराम महाराज खोट्या अभिमानावर, बाह्य प्रदर्शनावर आणि केवळ कर्मकांडाचे पालन करण्यावर तीव्र टीका करतात. जे लोक समजतात मान्यता मिळवण्यासाठी किंवा आपला अहंकार आपला अहंकार वाढवण्यासाठी धार्मिक ग्रंथ लिहितात, तीर्थयात्रा करतात किंवा मोठे दान करतात, त्यांचा ते निषेध करतात. तुकाराम महाराज विनम्रतेला खऱ्या आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण मानतात.
ते म्हणतात की महानतेपेक्षा विनम्रता आणि नम्रता अधिक महत्वाची आहे. ते शक्तिशाली उदाहरणे देतात. एक लहान मुंगी साखरेचा आनंद घेते, तर शक्तिशाली ऐरावत ऐरावत हत्तीला अंकुशाचा मार मिळतो. महापुरात मोठी झाडे उन्मळून पडतात, पण लवचिक गवत वाकून वाचते. विनम्रतेने एखाद्याच्या चरणांना धरल्यास शक्तिशाली पैलवानही शक्तिहीन होतो. या उपमा यावर जोर देतात की ज्याच्या अंगी मोठेपण असते त्याला खूप दुःख आणि वेदना सहन कराव्या लागतात, तर विनम्रता संरक्षण देते, खऱ्या आध्यात्मिक गोडव्याकडे नेते. जर सर्व काही एक असेल तर मी मी जो उंच किंवा महान होण्याचा प्रयत्न करतो तो भेदभासाच्या खोट्या जाणीवेवर आधारित असतो. त्यामुळे विनम्रता हे केवळ एक सद्गुण नसून अद्वैताची अनुभूती झाल्याचा एक स्वाभाविक परिणाम आहे. जेव्हा व्यक्ती खऱ्या अर्थाने सर्वांमध्ये स्वतःमध्ये ईश्वराचे दर्शन घेते, तेव्हा वैयक्तिक मोठेपणाची गरज नाहीशी होते. हीच खरी आध्यात्मिक उंची आहे. या अभंगातून आपल्याला वास्तवाचे अद्वैत स्वरूप, शरणागती आणि अहंकार विसर्जनाचा मार्ग आणि विनम्रता व आंतरिक शुद्धतेचे सर्वोच्च मूल्य हे मुख्य आध्यात्मिक संदेश मिळतात. माया ब्रह्मापासून वेगळी नाही, तर तिचीच एक अभिव्यक्ती आहे. आणि हे सत्य अहंकार, शरणागती, विनम्रतेद्वारे विसर्जित झाल्यावर प्रकट होते. आजच्या भौतिकवादी, विभाजनकारी आणि अहंकार प्रेरित जगात तुकाराम महाराजांचा अद्वैत, विनम्रता आणि आंतरिक शांतीचा संदेश अत्यंत प्रासंगिक आहे. त्यांचे आध्यात्मिक जीवन दैनंदिन जीवनाशी एकरूप करणे, सजगता वाढवणे आणि सामाजिक सलोखा वाढवणे यावर भर देणे हे आधुनिक आव्हानांना तोंड देण्यासाठी एक शक्तिशाली चौकट प्रदान करते. संत तुकाराम महाराजांनी उलगडलेला आत्मप्राप्तीचा मार्ग केवळ एक तात्विक विधान नाही, तर एक व्यावहारिक मार्गदर्शक आहे. ते आपल्याला बाह्य दिसण्यापलीकडे पाहण्यासाठी, अहंकाराचा त्याग करण्यासाठी आणि आंतरिक शुद्धता व विनम्रता वाढवण्यासाठी प्रेरित करतात, जी आध्यात्मिक ज्ञानाची खरी ओळख आहे.
मंडळींनो, तुम्हाला हा अभंग आणि त्याचे विश्लेषण कसे वाटले ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक विचारांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.